Very nice. म्हणजे ही पण एक खूप नेक्स्ट लेवल अचिव्हमेंट आहे अ, तुमच्या ह्याच्यातली. म्हणजे अ, खरंच आमच्या ऑडियन्सला जाणून याच्याबद्दल खूप अभिमान वाटतोय की not only की तुम्ही अम, आज आठ देशांमध्ये स्वतःचं नेतृत्व त्या ठिकाणी दाखवताय, पण या व्यतिरिक्तही you are scholar student असंही म्हणायला काही हरकत नाही.
हो, <laughs> येस
अ, आणखीन एक अ, प्रश्न येतो, तो म्हणजे आता तुम्ही रिसेंटली खूप साऱ्या ठिकाणी लेक्चर्सला जाता, मी काही तुमचे स्टोरीज वगैरे बघितल्या, खूप साऱ्या अ, मुलं मुली तुमच्या जवळपास येतात, मग त्या गोष्टींना कसं हँडल करता तुम्ही?
येस, बरोबर. म्हणजे नेमकं?
नेमकं म्हणजे असं की आता फ्रँकली स्पीकिंग म्हणजे अ, तुमच्या काही कमेंट्सला पण मी, सॉरी, पोस्टला पण मी काही कमेंट्स बघितल्या की अ, मुलींचे रिप्लाय येतात बुवा तुम्हाला की I like you वगैरे.
हो हो, म्हणजे इन शॉर्ट गर्लफ्रेंड आहे का नाही?
हा, असंही तुम्ही म्हणू शकता.
बरोबर. सर, बघायला गेलं तर रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं, मोहब्बत एक से की जाती है, हजारों से नहीं. तर तशी एक तर अजून काही भेटली नाही सर, बघू पुढे. <laughs>
क्या बात है, सही है बॉस, बहुत बढिया, very nice.
Thank you sir.
So एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आपल्या पॉडकास्ट मधील की तुम्ही अम, आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमच्याकडून काय संदेश द्याल about merchant navy, about your career, or you can say anything that that's in your mind?
नक्की सर. हो, Yes sir, आजकालचे लोक फक्त युनिफॉर्म बघतात आणि माझ्याकडे तर लोक हेच बघतात की एवढ्या कमी वयात युनिफॉर्म आहे, एवढे सर्व कंट्रीज फिरतो, त्यांना असं वाटतं की फार मजेची लाईफ असेल. पण सर, लाईफ तशी नसते. कारण की मला माहिती, ज्यावेळेस मी सायक्लॉनमध्ये होतो आमची हालत काय झाली होती, ज्यावेळेस मी मायनस टेन डिग्री सेल्सिअसला काम करत होतो तेव्हा माझ्या फ्रेंड्ससोबत कसं बितत होतं. सर, सोपं नाही, मायनस टेन पासून तुम्ही डायरेक्ट प्लस फिफ्टी फाय टेम्परेचरला जाताय, तर हे फार संघर्षाचा पिरियड असतो सर. माझं तर एकच म्हणणं आहे मुलांना, माझ्या व्ह्युअर्सला, की तुम्ही जे स्वप्न बघता ते जर पूर्ण करायचे असेल तर ते तुमच्या हातात आहे. म्हणून मी स्वतःच एक वाक्य बनवलंय, dreams won't happen unless you make it to happen. तुमचे स्वप्न तरच पूर्ण होतात जेव्हा तुम्ही स्वतः त्यांना पूर्ण करतात.
Very nice, very nice.
धन्यवाद.
Thank you so much तुम्ही जो वेळ दिला. खास तुम्ही धुळ्यावरून आज शिर्डी या ठिकाणी आलात आणि आपल्या साई पालखी निवाऱ्यामध्ये आपण पूर्ण पालखी निवारा बघितलाच, परंतु जे विद्यार्थ्यांनाही गाईड केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.